नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेशासाठी जो सत्याग्रह केला होता आणि या निमित्ताने काळाराम मंदिर प्रसिद्ध आहे. आज राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने 12 तारखेला मोदी युवा दिनाच्या दिवशी नाशिकमध्ये आलेले आहेत आणि मोदींनी काळाराम मंदिराला भेट दिलेली आहे. उद्या 22 जानेवारीला अयोध्येला राम मंदिरामध्ये रामललाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर काळाराम मंदिराचं महत्व वाढलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की मी अयोध्येला जाणार नाही आणि काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेईन, आणि म्हणून म्हणजे उद्धव ठाकरेंनी अगोदरच हे डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे काळाराम मंदिर हे सुद्धा म्हणजे रामाचं 14 वर्ष वनवासातलं वास्तव्य पंचवटीमध्ये कशा पद्धतीने होतं आणि राम हा भाजपच्या राजकारणामध्ये कसा केंद्रबिंदू राहिलेला आहे, हे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अशा पद्धतीचं आंदोलन आहे का भाजपचं हे राजकीय अजेंडा म्हणून आहे, याकडे आपल्याला पाहावं लागेल. आणि काळाराम मंदिराचं महत्व काय आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी सत्याग्रह का केला होता, अस्पृश्यता निर्मूलनामध्ये हा सत्याग्रह अत्यंत महत्वाचा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर लागलीच त्यांनी येवल्याच्या सभेमध्ये मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी ऐतिहासिक घोषणा केली आणि पुढं 56ला नोव्हेंबर 56ला त्यांनी बौद्ध धर्मामध्ये धर्मांतर केला. पण इथं घोषणा केल्यानंतर सुद्धा एवढी वर्ष म्हणजे मृत्यूच्या एक महिन्यापूर्वी त्यांनी ही घोषणा केली आणि तोपर्यंत हिंदूमध्ये सुधारणा होती आणि दांभिक प्रवृत्ती हिंदूची संपेल याकडे त्यांनी पाहिलं. पण अद्यापही हे सगळं चालू असताना राजकीय पक्ष दांभिक पद्धतीने या सगळ्या इश्यूचा रामाचा कशा पद्धतीने निवडणुकीसाठी वापर करत आहेत हे सगळं पाहण्यासाठी आपण काळाराम मंदिरांचं काय महत्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण या निमित्ताने, कारण 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू राम लल्लाची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये जय्यत तयारी चालू आहे. अनेक संत आपल्या इकडं देगलूरची दोंडा महाराजांचं जे परंपरा आहे त्यामध्ये चैतन्य महाराज सुद्धा आवाहन करत आहेत, ते आपण बाजूला मी देतो, ते पाहू शकता.
होणार. सगळ्यांना माझी प्रार्थना राहील, त्या दिवशी गुढ्या उभ्या करा, त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करा, घराला तोरणं बांधा, घर जेवढं सजवता येईल तेवढं सजवा, घरासमोर सुंदर रांगोळी काढा, घरामध्ये दिवे लावा, घरामध्ये काय जे आपल्याला प्रसन्न वातावरण ज्या ज्या कारणाने करता येईल ते ते कारण आपण निर्माण करावं. एक
की या दिवशी दीपावली साजरी झाली पाहिजे संपूर्ण देशभरामध्ये उत्सव साजरा झाला पाहिजे असं ते सांगत आहेत. आणि हे सुद्धा एक म्हणजे जो पुरोगामी असतो, डाव्या विचारसरणीचा असतो, याच्या सुद्धा मनामध्ये कुठेतरी सुप्त भावना ही असते की अनेक वर्षापासून, कारण कुरुंदकरांनी सुद्धा महाभारत एक सुडाचा प्रवास याच्या प्रस्तावनेमध्ये असं म्हटलेलं होतं की त्या धर्माची जी प्रतिष्ठित ठिकाणं आहेत ती जर उद्ध्वस्त केली जात असतील तर त्याचं रक्षण आपण जर केलं नाही तर आपली संस्कृती जिवंत राहत नाही आणि याचं रक्षण आपण करू शकलो नाहीत आणि ते मंदिर पुन्हा एकदा उभं टाकते आहे, याच्याबद्दल कुठेतरी सुप्त भावना असते. आणि म्हणून मग सगळ्यांना असं वाटते की हे रामनवमीला व्हायला पाहिजे. शंकराचार्यांनी याला विरोध केलेला आहे. चारही शंकराचार्य म्हणत आहेत की नाही नाही, रामनवमी ही तिथे असायला पाहिजे होती आणि या ठिकाणी राजकीय पक्षाचं काय काम आहे, त्यांनी हे मंदिर व्हावं यासाठी काय केलेलं आहे, असा सगळा हा सगळा भाग जरी विचारामध्ये घेतला आणि हा बाजूला सारला, किंवा पंतप्रधान या ठिकाणी जावेत का, भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि सेक्युलर राष्ट्रामध्ये पंतप्रधानांनी याची प्राणप्रतिष्ठापना करावी का, हाही प्रश्न आहे आणि हे अत्यंत असंवैधानिक आहे. नेहरूंनी तर सोमनाथ मंदिराच्या वेळेस स्पष्टपणे डॉक्टर राजेंद्र प्रसादांना राष्ट्रपती म्हणून न जाण्याचा सुद्धा सल्ला दिला होता आणि नेहरू तर स्वतः गेले नव्हते, कारण त्यांनी सांगितलं होतं की पाकिस्तानची राज्यघटना ही धर्माधिष्ठित राज्यघटना आहे, त्यामुळं त्यांना अशा पद्धतीचं कृत्य करता येते, पण आपण कुठल्याही धार्मिक उत्सवामध्ये प्रत्यक्ष सहभागी होऊ नये हा तो संकेत होता. तरी राजेंद्र प्रसाद जीर्णोद्धाराला गेले होते सोमनाथाच्या, आता तर नरेंद्र मोदीच प्राणप्रतिष्ठापना करणार आहेत. हे असंवैधानिक असून सुद्धा दुसऱ्या मनामध्ये, सुप्त मनामध्ये लोकांना असं वाटतं की हजारो वर्षापासून जी मानसिकता होती, गुलामी होती, ती झुंगारून देण्याचा हा प्रकार आहे आणि हजारो बहुसंख्याकाची इच्छा, राम हा आस्थेचा विषय आहे, श्रद्धेचा विषय आहे आणि आस्था म्हणून अनेकांना असं वाटतं की हा दिवस उत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे आणि याची प्रतिक्रिया मतदानामध्ये रूपांतरित होते आणि 24ला पुन्हा एकदा मोदी बहुमताने म्हणजे 400 पार, अबकी बार मोदी 400 पार अशा पद्धतीची घोषणा त्यांनी हे केलेली आहे आणि ते होणं सुद्धा काही फार अवघड आहे असं वाटत नाही, कारण मी अयोध्येला जाऊन आलो मागच्या महिन्यामध्ये. अयोध्येला ह्या मंदिरामध्ये रामलल्लाची स्थापना होण्यापूर्वीची जी गर्दी आहे, पूर्ण देशभरातून लोक जी जात आहेत, हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की भाजप त्याच्या राजकारणामध्ये अत्यंत यशस्वीपणे वाटचाल करते आहे आणि याला रोखण्यासाठी जो विरोधी पक्ष लागतो तो विरोधी पक्ष अद्यापही आपलं अनेक पक्षाच्या आघाडीचं, इंडिया आघाडी जी त्यांनी केली ती आघाडीचं गाठोडं बांधण्यामध्येच हे आहे. आणि मग एकीकडं लोकांची यात्रा दक्षिण भारताकडून उत्तर भारताकडं अयोध्येकडे होते आहे आणि राहुल गांधी न्याय यात्रा काढत आहे, त्याला जनतेचा किती प्रतिसाद असेल हेही आपल्याला पाहावं लागेल. मोदींनी नुकतीच नाशिकच्या काळाराम मंदिराला भेट दिलेली आहे. त्यानंतर अयोध्येतील राम मंदिरासोबतच नाशिकचं काळाराम मंदिर हे सुद्धा चर्चेमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या काळाराम मंदिराचं महत्त्व काय आहे आणि या मंदिराचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, कारण क्रीडा महोत्सव, नॅशनल युवा महोत्सव नाशिकला आयोजित केला होता आणि या महोत्सवाचे आपले बनसोडे क्रीडा मंत्री असल्यामुळे ते सुद्धा तिथं होस्ट आहे. त्याच्या अगोदरचं महाराष्ट्र युवा महोत्सव उदगीरमध्ये झालेला आहे. यावेळी त्यांनी नाशिकमधील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या पंचवटी परिसरातील काळाराम मंदिराला भेट दिली. याआधी शिवसेना ठाकरे गट, आता आपण शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत ना, त्यामुळं ठाकरे गट असं म्हणू आणि कालच्या नार्वेकरांच्या निकालामध्ये शिवसेना एकनाथ शिंदेचीच आणि सगळे पात्र असं त्यांनी निकाल दिलेला आहे. तर ते ठाकरेची शिवसेना पक्षनेते उद्धव ठाकरे यांनी देखील 22 जानेवारी रोजी अयोध्येत राममूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना आम्ही नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊ, प्रभू रामचंद्राचे दर्शन घेऊ असा जाहीर केलेला आहे. आणि मग काळाराम मंदिर काय आहे आणि नाशिकच्या काळाराम मंदिराचा नेमका इतिहास काय राहिलेला आहे, काळाराम मंदिराला एवढं महत्त्व काय आहे, या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत. कारण नाशिकचं काळाराम मंदिर अनेक कारणामुळे खास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी किंवा अस्पृश्यांना या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला होता 1935ला पूर्वी, आणि त्यालाच काळाराम मंदिराचा सत्याग्रह म्हणून बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये हा विषय आलेला आहे. आणि अनेकदा या विषयावर आपण बोलतो की त्यानंतरच त्यांनी येवल्याच्या सभेमध्ये घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या परिसरामध्ये हे मंदिर उभं आहे. त्या पंचवटी परिसराचा रामायणामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे देखील नाशिकच्या काळाराम मंदिराला विशेष महत्त्व आहे, कारण पंचवटीमध्ये राम अनेक वर्ष होते अशी त्याची आख्यायिका आहे. वनवासामध्ये असताना म्हणजे रामायणातील अनेक महत्त्वाच्या घटना या पंचवटी परिसरात घडलेल्या आहेत. राम, सीता आणि लक्ष्मण यांनी आपल्या 14 वर्षाच्या वनवासातील सुरुवातीतील काही वर्ष दंडक अरण्य या भागामध्ये घालवली. पंचवटी हा परिसर या दंडक अरण्यातील एक भाग समजला जातो, हेही आपण आपल्या लक्षात असलं पाहिजे. पंचवटी भागातूनच सीतेचं अपहरण झालेलं आहे. रावणाने सीताजी पळवली ती याच भागातून हे झालेलं आहे. मग पंचवटी या परिसरात वडाची 5 घनदाट झाडे होती. याच झाडामुळे या परिसराचं नाव पंचवटी असं पडल्याचं म्हटलं जाते. महाकाव्यानुसार या 5 वृक्षांमुळे हा परिसर शुभ समजून राम, सीता आणि लक्ष्मण यांनी आपली झोपडी या परिसरात उभी केली होती. रावणाने सीतेचं अपहरण या पंचवटी भागातूनच केल्याचं म्हटलं जाते. त्यानंतर रामाने सीतेच्या शोधात दक्षिण भारताकडे प्रयाण केलं होतं. यानंतर मग रामायण घडलं हे आपल्याला ज्ञात आहे. आता आधुनिक काळाचा जो संदर्भ आहे या काळाराम मंदिराला, तो आहे आंबेडकरांच्या सत्याग्रहामुळं याची खास ओळख झाली. कारण हिंदू धर्मामधला अस्पृश्यता हा कलंक होता आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 17 नुसार तो आपण आता निर्मूलित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यासाठीचा सत्याग्रह बाबासाहेबांनी या मंदिरामध्ये केलेला होता. फक्त रामायणातील संदर्भामुळेच नाही तर काळाराम मंदिर आणि पंचवटी परिसर प्रसिद्ध आहे.
तो अस्पृश्यांना समान अधिकार मिळावेत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिरात सत्याग्रह केला होता. त्यामुळे देखील नाशिकमधील या मंदिराला विशेष महत्त्व आहे. आंबेडकरांनी हा सत्याग्रह 2 मार्च 1930 रोजी केला होता. तेव्हा आंबेडकरांनी काळाराम मंदिरासमोर मोठं आंदोलन केलेलं होतं. त्यासाठी दलित समाजातील आंदोलक नाशिकमध्ये मोठ्या संख्येने जमले होते. लोकांनी काळाराम मंदिर परिसरात सत्याग्रह केला होता. या आंदोलनादरम्यान 5 दिवस आंदोलकांनी घोषणा, गाणे गात मंदिरात प्रवेशासाठी समान अधिकार मिळावा म्हणून मागणी केली होती. त्यामुळेही याला महत्त्व आहे. त्या सत्याग्रहावर दगडफेक झाली. या सत्याग्रहाला तेव्हा बराच विरोध झाला होता. आंदोलनावर दगडफेक झाली होती. दगडफेक करून दलितांना मंदिर प्रवेश करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यावेळी आंबेडकरांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला होता. धनंजय कीर यांनी लिहिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्रात्मक पुस्तकामध्ये या प्रसंगाचं सविस्तर वर्णन आलेलं आहे आणि आपण ते वाचू शकता. काळाराम मंदिराचा सत्याग्रह 1935 सालापर्यंत चालूच होता आणि मग नंतर त्यांनी येवल्याच्या सभेमध्ये घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आंबेडकर आणि साने गुरुजींचा सत्याग्रह म्हणजे अस्पृश्यांना सार्वजनिक पानवठ्यावरील पाणी वापरण्याचा समान अधिकार मिळावा म्हणून आंबेडकरांनी 1927 मध्ये साली महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. त्याला आपण महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणतो. साने गुरुजी यांनी देखील अस्पृश्यांच्या अधिकारांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करून पंढरपूरच्या विठोबाचं मंदिर सत्याग्रह करून दलितांसाठी खुलं केलेलं आहे, हे आपल्याला ज्ञात आहे. उद्धव ठाकरे काय म्हणाले? तर उद्धव ठाकरे 6 जानेवारी रोजी मी काळाराम मंदिरात रामदर्शन घेण्यासाठी जाणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. आम्ही नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊ, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत. याच मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साने गुरुजींनी दलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला होता. प्रभू राम हे सर्वांचेच आहेत अशी त्यांची भूमिका होती असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. हे आपल्याला ज्ञात असलं पाहिजे. राम, सीता, लक्ष्मण यांची काळ्या रंगाची मूर्ती या काळाराम मंदिरामध्ये आहे. दरम्यान या मंदिराची रचना आणि त्यातील मूर्ती विशेष आहेत. या मंदिरातील राम मूर्ती काळ्या रंगाची आहे. याच मूर्तीच्या रंगामुळे या मंदिराचे नाव काळाराम मंदिर असे पडलेले आहे. तर मुख्य प्रवेशद्वारावर हनुमानांची मूर्ती आहे. हनुमान हा रामभक्त असल्यामुळं त्याची मूर्ती मुख्य प्रवेशद्वारावर आहे. मूर्ती सापडल्या त्या भागाला रामकुंड असं नाव आहे. दरम्यान या मंदिराला हजारो भाविक भेट देतात. हे मंदिर 1792 साली उभारण्यात आले होते. काळाराम मंदिर संस्थानाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार सरदार ओढेकर यांनी गोदावरीच्या पात्रात रामाची काळ्या रंगाची मूर्ती असल्याचे स्वप्न पाहिले होते. त्यानंतर या नदीपात्रातून या मूर्ती बाहेर काढण्यात आल्या होत्या आणि या भागात मंदिर उभारण्यात आले होते. ज्या ठिकाणी मूर्ती सापडल्या होत्या त्या भागाला रामकुंड असे नाव देण्यात आलेले आहे.
मंदिराची विशेषता काय, तर या काळाराम मंदिराला एकूण 14 पायऱ्या आहेत. रामाने भोगलेल्या 14 वर्षाच्या वनवासाचं प्रतीक म्हणून या पायऱ्यांकडे पाहिलं जाते. या मंदिराला एकूण 84 खांब आहेत. पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेण्यासाठी अगोदर 84 लक्ष प्रजातीमध्ये जन्म घ्यावा लागे आणि असे यातून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे हे 84 लक्ष फेऱ्यातून मनुष्य जन्म प्राप्त होतो हे सांगण्यासाठी सुद्धा ह्या 84 खांबाचा उल्लेख केला जातो. म्हणजे यातून हे सांगण्यात येते. असं हे काळाराम मंदिराचं महत्त्व आहे. मित्र हो, राम मंदिराची चर्चा चालू आहे आणि आपण पाहतो आहोत की ते असंवैधानिक असताना सुद्धा भारतीय माणसाच्या सुप्त मनातील जी भावना आहे की मंदिर हा आस्थेचा विषय आहे, राम हा सर्वांच्या आस्थेचा, आशिया खंडातल्या म्हणजे फारुख अब्दुल्ला सुद्धा म्हणतात की राम तुमचा नाही आमचा सुद्धा आहे म्हणून, म्हणजे राम हा संपूर्ण आशिया खंडामध्ये पोहोचलेला आहे आणि म्हणून तो राम आता त्याची प्रतिष्ठापना होणार आहे म्हणून ते आहे. आणि एकीकडे काळाराम मंदिराचं सुद्धा वेगळं वैशिष्ट्य राहिलेलं आहे आणि म्हणून या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ केला. निश्चितपणे आपल्याला आवडेल, आवडला लाईक करा, अनेक मित्रांना शेअर करा. आज आपण इथंच थांबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.